हाय सगळ्याला, नमस्कार सगळ्याला. सकाळ सकाळ गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्याला. जावं जसे आम्हाला कशी कामात जाते तशी तुम्हाला पण जावं. तर तुम्हाला नको बरं का कामात.
आठ आणि तीन लाख.
तर बघा सकाळ सकाळ
बोलाय मला.
बघा यांचं भरायचं चाललंय इकडं.
फिरवू.
होय हो.
हो, सकाळ सकाळ पाहुणे आहे हजाराची.
सकाळ सकाळ हजाराची आज काय दिवस आहे आज बघा आमचा दीड एक हजाराचा तरी आहे.
हम्म. आज रॅक लागलंय, रॅक आहे आज.
रॅक लागले काय भाव तुम्हाला?
आज रॅक लागले, आता दिवसभर सुट्टी नाही बघा.
हम्म.
सुट्टी नाही.
हा,
दिवसभर आता एक भरून दिला का दुसरं येऊन थांबला अजून.
हम्म.
अशोक लेलँड येऊन थांबलंय हजार इटाला.
काय नाही, सुट्टी नाही ना, काय नाही.
सुट्टी नाही ना काय नाही. काल कशाला सुट्टी घेतली? चिखलात असल्यावर असं असतंय का?
तुला लय बरा.
भारी असतंय का नाही?
मग काय,
सात दिवस थांबलेलं चांगलं,
मालकांना म्हणा येत नाही, दोनच्या मोहर बघू, दोनच्या मोहर बघू, टाकला इथे.
पण आता काय नाही.
आता इस्त्री ती बोकांडी बसली या.
या आठवड्यात सुख खाल्लंय होय, त्याच्यामुळे आता की पहिलाच रविवार असा आहे.
तरी दोन खेपा टाकले ते
तर झालं किती राहिले बघू आता यांचं भरायचं आपण. तर तीन गाण्या
तीन कांड्या तीन बोंबळाचे त्याने.
हो बाई एवढं भरलंय. कसं चाललंय अमर?
काय नाही, बिना आंघोळी चालू आहे का?
<laughs> बरं, आता पाच वाजता आंघोळ
आंघोळीचं. तर मालक बी दहा वाजता येणार, तर आज सातलाच आल्या ते घरी, आठलाच काय भटीवर.
आज. हम्म. लोकर हुंबळायचे ते आज.
अहो, हे दोघा जणांनी सहाला फोन केलाय मला दाजी हे ना, आणि हे आता आल्या ट्रॅक्टर अडीच हजार.
मला म्हणलं की आंघोळ करला, ए बस बाय म्हणलं, आंघोळ कर ना.
हम्म.
भावना तर गरम पाण्यानंच उरकली आंघोळ. गरम पाण्याचा विचार
मला माहित होतं काय होणार आहे.
हम्म.
गरम पाण्याचा विचार सुद्धा केला नाही.
मला अंदाज लागला होता पहिला.
तर चला तर ट्रॅक्टर आलाय भरायला.
ट्रॅक्टर दाखव त्यांना.
कुठं आहे ट्रॅक्टर? रोडला ट्रॅक्टर आहे आता. तर तिकडे जरा फिरते, लय दिवस झाला आपण काय फिरायला गेलो नाही काय नाही. तर सकाळ सकाळ बघा गुलाबाचं फुल एक कोण आलं तर काय माहिती, त्यांनी सगळं फुलाचं हेच केलं बघा. कसलं लाल भडक फुल आहे का नाही नाजूक तेवढंच. तर त्या मालकाने ते म्हणलं तुम्हाला हिडी होती काढायला होते कशाला, तर सगळं सगळं काढलं, पण एवढीची एक वर ठेवली. तर रोज लावत जावं म्हणत होते म्हणते ते. तर तिकडं भटी धरली, दुसरी तिसरी पिटली, पिटून इजली बघा असं. तर काल काय होतंय ते नाकातलं आहे गुदू गुदूच करतंय पाक. तर तुम्हाला ट्रॅक्टर दाखवायचा, मी ट्रॅक्टर दाखवायला आली तुम्हाला इतक्या लांब फडात, हो का. तर आता ही पाच हजार आधी तीन हजार भरायचे, खाली करून यायचे अर्जंट दहा वाजेपर्यंत. परत पाच हजार भरायचे, ते खाली करून यायचे आणि ते आता हजार भरून द्यायचे. तर त्या तिघांनीच भरली, मला तर काय भरायला बोलवलं नाही. मी तर माझी तेव्हा आंघोळ पण नव्हती आणि काहीच नव्हती. बया ह्यांच्या इथं यायचं तर म्हणलं तर बघा सगळ्या अंगावर चिकुलच उडतं. तर ह्यांचं काल चिकुल का राहिला म्हणजे आज ही थापते ती. काल यांचा चिकुल ह्याच्यासाठी राहिला बघा. ही भाऊ आहेत का नाही, तर ती लोटर लोटर म्हणजे बघा ती मिशन, थांबा तुम्हाला दाखवते. ही चिखल करायची मिशन त्यांच्या पायावरनं गेली बघा, तेव्हा तिथं दिसते तुम्हाला ते ते चिखल. मग काल त्यांनी इरबळ ती झोपूनच होतं, लय सुजला ते पाय होता, तीन दात्र्या लागल्यात त्याच्या, हाय का नाही भाऊ? आज फरक पडला का नाही? हम्म त्याच्यामुळं ह्यांचा राहिला होता चिकोल, हाय का ना?
मग चुकून राहिलं आता काय करावं?
आणि एकट्या माणसाला थापू पण वाटत नाही आणि काहीच नाही.
थापू वाटत नाही, काय करायचं आता?
हम्म
काय करून तर चालत नाही आपल्याला.
तरी नशीब म्हणायचं, नाही तर पाय तुटला असता बघा. चिखलात पाईप वाढताना म्हणजे असं पाय वाढताना लोटर वाढताना पाय असाही झाला. तर तुम्हाला दाखवते कशी मिशन आहे ती. आणि बक्कीरना त्या चिखलात पडलं, बरं झालं ते दुसरा सरदे भाऊ होतं ते त्यांनी बक्कीरनं वल्ला, त्याच्यामुळे चिखल राहिलं त्यांचा. तर हो का ही मिशन, आणि हो का ही याच्या ही मिशन करायची दात्रे असायचं ते, तर ही घुसले त्यांच्या पायात, गुतलं त्यांचं पाय. तर काल इरबळ त्यांनी दवाखाना ते करून आणि नेमकंच खाली करून आलतो इट वीट खाली करून आलं का तिथं बघा अंधार झालता, साडेआठ वाजल्या होत्या. मग उशीर झाल्यावर काय कळत नाही माणसाला काय करायचं काय नाही, गडबडीत गडबडीत. आणि ते आता आम्ही तिकडं खाली करायला गेलतो त्याच्यामुळं चौघं गारा बी मुरलं नव्हतं आणि काहीच नव्हतं. आणि ते झालं तर चिकाट. हो काय तवर भट्टी विजत आली पेटवलेली, सगळी पगार झाली. ती संपूस तर ही आणि ही एवढीच राहिली, संपली आता ही.
तर चाललंय त्यांचं. अ का पिलो काय घेतलंय ते? पिलो ते काय घेतलंय? कोणी घेतलं तुला ते?
Tita.
कोणी घेतलं?
Baya.
भैया ना?
Ha.
हा विमान घेतलं का?
Aku.
नको. गाडी घेतली का? गाडी ती घेतली का?
Nai.
नाही घेतली. बॉल गेला. आणि हे कोणाचं घेतलंय? हे कोणी घेतलंय? होय
Baya.
भैयानेच घेतलंय का? पैसे कोणी दिले? एक रेल्वे घेतले, एक विमान घेतलं, परत बट ब काय ती
चलो भैया. भैया.
ए भैया मॅगी खाऊ.
होय.
भैया. भैया.
नको म्हणाली मम्मी.
तर ती बघा ती <laughs> लईच आगाव आहे ते. तर सगळ्यांनी कमेंट केली ती म्हणजे म- की ताईचा नातू एक नंबर आहे. तर ही मोठा आहे आणि ती घरात आहे ती बारका आहे बघा. ती जरा हीच आहे तो का खेळत बसते.
मम्मी आली, मम्मी आली, मम्मी आली. तुला फोन लाव.
तर ती कसं बोलतोय बघा आता.
आ तुला फोन लाव, हॅलो म्हण. लाव की फोन लाव, हॅलो कर, हॅलो हॅलो. हा लाव. लावत नाही का तू? लाव की फोन आ तुला. हॅलो आ तू काय करता म्हणा, जेवलाव का म्हणा. येडच पोरगा ही.
कसं डान्स करतोय बघा काय गं.
I love you म्हणा, I love you म्हणा. काय नाही, भाजी गरम करायला ठेवले. नाही का आता तर ठेवले.
हा
इथं आले ते.
बया तर मी त्याला काय माझ्याकडे यायसाठी म्हणजे ती लयच फुगीर आहे. बारकं काय मोठं काय नसतंय. तर याला फारसान ते दिलता पण ती काही इकडे येणार ना काय नाही.
आई पलीकडे आहे बाळा.
तर चला आता सगळ्याला बाय.